मोरारजी चौक येथे रविवार 6 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजता मंदसौरच्या सुप्रसिद्ध गायिका अनुष्का आणि अधिष्ठा भटनागर यांच्या सुमधुर वाणीतून भक्तिगीते सादर केली जाणार आहेत. श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून विविध देवतांचे देखावे आणि दर्शनाचीही व्यवस्था असेल. भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक अतिश महाजन यांनी केले आहे. सुरक्षेसाठी पोलिसांनी खाजगी रक्षकांची तजवीज करण्यात आली आहे. महिलांनी मौल्यवान वस्तू न आणण्याचंही आवाहन या ठिकाणी करण्यात आलं आहे. दरम्यान बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रतीक कुरेकर यांनी, पाहूयात.
मूर्तिजापूर शहरामध्ये जुन्या वस्तीत स्थित असलेल्या मोरारजी चौक या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांच्या रामनवमी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. रामनवमी निमित्त जर बघितलं, श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने आतिश महाजन यांच्या वतीने या ठिकाणी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होणार आहे. याकरता माझ्यासोबत आहेत आतिश महाजन, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत नेमका या कार्यक्रमाची रूपरेषा कशा प्रकारे असेल हे त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत.
या कार्यक्रमाकरिता प्रख्यात भजन गायिका अधिष्ठा आणि अनुष्का यांना इथं त्यांच्या सुमधुर वाणीत हा प्रोग्राम होणार आहे आणि विविध असे नाविन्यपूर्ण उपक्रम त्या दिवशी आम्ही तिथे ठेवलेले आहे आणि खास महिलांकरिता विशेष व्यवस्था आणि सुरक्षा त्याचे आयोजन आम्ही केलेले आहे. पुरुषांसाठी विशेष व्यवस्था केलेली आहे आणि सर्व रामभक्तांना आम्ही विनंती करतो की त्यांनी त्या दिवशी तिथे येऊन रामनवमी उत्सवात सहभागी होऊन या भक्ती गायनाचा आस्वाद घ्यावा आणि आपली उपस्थिती तिथं ठेवावी.